शिवप्रसाद फाउंडेशन व सेवासदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य शिबिर व मोफत चष्मे वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत. कार्यक्रमाचं स्थळ ग्रामपंचायत कार्यालय, कण्हेर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय श्री शरदबापू मोरे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्या ऋतुजाताई शरद मोरे व मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कणेर ग्रामस्थ यांच्या वतीनं बापूसाहेब व ऋतुजाताई यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मोफत हृदयरोग तपासणी, ECG, angiography, angioplasty, मोफत युरोलॉजी तपासणी, लघवीचे आजार, किडनी, मूत्राशयाचे आजार, प्रोस्टेट, मोफत डोळे तपासणी व मोफत चष्मे वाटप, तिरळेपणा, बुबुळ प्रत्यारोपण, पापणी, पडलेले रेटिना, मोफत कॅन्सर तपासणी, मोफत रक्त तपासणी, मेंदूचे आजार तपासणी व मोफत शस्त्रक्रिया, मणका व मज्जातंतू यासंबंधी मोफत शस्त्रक्रिया, अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, वरील आजारांच्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. यावेळी या शिबिराचा 510 नागरिकांनी लाभ घेतला. मोठ्या प्रमाणात चष्मे वाटप करण्यात आले. सेवासदन मल्टीस्पेशालिटी यांच्यातर्फे लताताई मोरे यांनी कामकाज पाहिले, तसेच ऑपरेशनची तपासणी केली. माननीय श्री शरदबापू मोरे, ऋतुजाताई शरद मोरे, डॉक्टर लताताई मोरे, गौतम आबा माने, दादा चव्हाण, अशोक ढवरे, दत्तू ढगे, धनाजी माने, रमेश पाटील, धर्मा माने, दीपक माने, दीपक देवकाते, पप्पू काळे, सतीश पांढरे, राहुल माने, नितीन पाटील, संभाजी माने, कार्यकर्ते, अधिकारी, पदाधिकारी, नागरिक, सेवासदन हॉस्पिटल डॉक्टर व कर्मचारी, शिवप्रसाद फाउंडेशनचे कर्मचारी.